रेडी? पहिल्यांदा मी करून दाखवतो. इकडे बाळा साक्षी, इकडे इकडे लवकर, इथं थांब, इथं उभा राहा, हलायचं नाही जागेवर ना. हा थांब, धर पकड तुझ्याकडे.
पहिल्या धारेच्या प्रेमानं साला, पहिल्या धारेच्या प्रेमानं साला, काळीज गेलंय बा, हे काळीज गेलंय बा. ही पोरी साजूक तुपातली टीला भोवऱ्याच्या लग्नाला, ही पोरी साजूक तुपातली टीला भोवऱ्याच्या.
Thank you, thank you. मी केलं की आता आता आपण सुरुवात करणार आहोत या वहिनींपासून. चला रेडी? या टाळ्या जोरात वहिनींसाठी. आणि ज्या वेळेस तुमचा नंबर येईल तिथूनच सुरू करायचं, इथं येऊन नाही, तिथून जागेवरूनच सुरू करायचं. चला म्युझिक.
मी हाय कोली सोरील्या डोली न मुंबईच्या किनारी, मारतीन गोली हाकल्यान गोली न जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरील्या डोली न मुंबईच्या किनारी, अग मारतीन गोली हाकल्यान गोली न जाऊ बाजारी.
यांना फायनल लागे, दुसऱ्या हातावर फिनिश. चला जागेवर.
वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा फाटील बंदूच्या वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा फाटील बंदूच्या बरी. चाल ग पारू करते सोनकरा, चल जाऊ ग पारू आली आई कर बाजारची तयारी. सरग्याची टोपली माथ्यावर घेऊन ग विकू जाऊ बाजारी. मी हाय कोली सोनीच्या डोली न मुंबईच्या किनारी.
वहिनींना सेमी फायनल लागे. चला. हो हो,
चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक हिरेची पाहत होते वाट, चांदण चांदण झाली रात.
सेमी फायनलला वहिनीला घे रवी. वहिनी वहिनी फायनल फायनल.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथरी भरवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथरी घालवा ग. हळदीना कुंकाच घेऊन एक विहिरीची पाहत होते वाट, एक विहिरीची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. एक विहिरीची पाहत होते वाट, एक विहिरीची पाहत होते वाट, एक विहिरीची.
वहिनी इकडे या. इकडे बघा, इकडे तुमच्या अंगात बिंगात येते का? वहिनी तिथपर्यंत चांगलं गेलं म्हणलं बिचाऱ्या बरोबर बाबा चांगल्या चालल्यात, इथं आल्या सुरू झालं विडचं. पण एक नंबर केला वहिनींना. सेमी फायनलला फायनलला घ्या अजून. चला वहिनी रेडी, चला या म्युझिक.
कामावर जायला उशीर झाला, कामावर जायला उशीर झाला, बघतोय रिक्षावाला, वाट किती बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट किती बघतोय रिक्षावाला.
आहे तो आजा रसिया लाही तो मैं मुंगळा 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 मैं कहीं चली. मगता है तो आजा रसिया लाही तो मैं चली. मगता है तो आजा रसिया लाही तो मैं चली.
क्या बात आहे रवी, फायनल घ्या. रवी रवी फायनल घ्या यांना. चला चला चला, म्युझिक घ्या.
आजच माझा झालाय पगार, आजच माझा झालाय पगार, घेईन रोख नको उधार. आजच माझा झालाय पगार, घेईन रोख नको उधार. जवा रात्री आठीची जवा घंटी मी वाजव.
जवा घंटे मी वाजवली, आजच माझा झालाय पगार, घेईन रोख नको उधार. आजच माझा झालाय पगार, घेईन रोख नको उधार. बट बटणे झटकन उठणे, अशी प्रथा मी गाजवली. आहो रात्री घंटेची जवा घंटे मी वाजवली, आहो रात्री घंटेची जवा घंटे मी वाजवली, आहो रात्री घंटेची जवा घंटे मी वाजवली.
Final final.
चाहत तू फुटबॉलचा, तुझा गुणवाचा गोजीरवाणी. आता कोंबडी पळाली तगडी धरून लंगडी घालायला लागली. आता कोंबडी पळाली तगडी धरून लंगडी घालायला लागली.
Thank you, thank you. बसून घ्या. वहिनींचा रॅम्प वॉक डान्स बघितला का तुम्ही? वहिनी अशा आल्या, सेम सलमान खान. मैदान छोडा लढना नहीं भूले. वहिनी बजरंगी भाईजान. हा केलेला ना? कसा
त्याच्यातच होत्या.
रॅम्प वॉक मध्ये होत्या ना भैया? तुमच्या टाचावरी करण्यावरूनच कळालं यांनी रॅम्प वॉक भारी करतात म्हणून. एकदम भारी असं आहे का नाही? ए रवी, यांना घे रे सेमी फायनल घे. हा चला रेडी. आता आपण वहिनीला घाई बघा. हा या वहिनींमध्ये ना, वहिनी उभ्या राहा इकडे. तिकडून वहिनी काय म्हणतात बघा. वहिनी बोला. असू द्या बाया, बिचारीचं तोंड बघा किती आवड झाली की किती बारीक करते असं तोंड नाही का? मग आम्ही सेमी फायनल मध्ये येतच नव्हत्या, आउटच झाल्या होत्या. घ्यायचं का हो म्हणल्या, आणि आता बी तुमचाच नंबर लागला बरोबर. नाही पण वहिनी त्यांनी रॅम्प वॉक खूप छान केला. एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. बसा वहिनी. वहिनी इकडे या. ए हो वहिनी इकडे या. तुमचं नाव काय?
मयुरी शिंदे.
तुम्ही राहायला कुठे आहेत?
इथंच आहे, तनपुरे कॉलनी.
तनपुरी कॉलनी. कुठं पण ती?
मी का माग
इथं पाठीमागे काही जवळच आहे का? बरं असू द्या. तुम्ही मला ओळखता का?
फर्स्ट टाइम आले.
या त्यांचा गैरसमज होतो, या बाईला सारखंच पुढं का गेलाय म्हणून विचारलं. तुम्ही मला काय ओळखता बिळखता का बाबा? नाही ना? आपली भेट बीट काय झालेली का? हा नाही आहेत, पण असा कन्फ्युजन नको तुम्हाला, नाही दुसऱ्याला कन्फ्युजन व्हायचं. हा चला बसून घ्या. व्यवस्थित खेळा, फायनल मध्ये जाऊ, पैठण तुम्ही जिंका. चला रेडी. तुमच्या मनावरती तुम्हाला काय करायचंय ते त्याच्यात तुम्ही पुढे जाणार आहेत. रेडी? चला म्युझिक.
तेरी अखियों का यो काजल, तू करे सबको घायल. तेरी अखियों का यो काजल, तू करे सबको घायल. तेरी रूह.
दुसरं घ्या, काय प्रॉब्लेम नाही, बसा.
जो भी चाहो दिल्ली मुंबई आगरा, नहीं मिलेगा ऐसा घाघरा.
दिल्ली मुंबई आगरा, नहीं मिलेगा ऐसा घागरा. वहिनी वहिनी इथं इथं रवी यांना फायनल घे, रवी घे फायनलला. चला चला चला, नाही नाही नाही, काय सांगायचं ना आता.
नहीं मिलेगा ऐसा घाघरा.
चला घ्या यांना रवी.
हो हा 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 हा. मैं निकला ओ गड्डी लेकर रास्ते पर, ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उते दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उते दिल छोड़ आया. और रब जाने कब गुजरा अमृतसर, कब जाने लाहौर आया, मैं उते दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उते दिल छोड़ आया. तारे गिन गिन आज मेरी मैं जागा रातां नूं, रोकण पावा अखियां विचों गम दियां बरसातां नूं. तारे गिन गिन आज मेरी मैं जागा रातां नूं, रोकण पावा अखियां विचों गम दियां बरसातां नूं. हो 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 हो, इश्क तेरा तड़पावे, हो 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 हो, इश्क तेरा तड़पावे.
चला.
मैं जट यमला पगला दीवाना, यमला पगला दीवाना, और रब्बा किसी बात न जाना, वो मैनू प्यार करती है, हाय हाय साडे उत्ते वो मरती है, वो मैनू प्यार करती है, हाय हाय साडे उत्ते वो मरती है. मैं जट यमला पगला दीवाना, रब्बा इतनी सी बात ना ज्यादा हो मैनू प्यार करती है, हाय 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 साडे उत्ते वो मरती है, मैनू प्यार करती है, साडे उत्ते वो मरती है, मैंने तो कहा हर
पीछे पीछे आ गई, तेरे पीछे पीछे आ गई, ओ दिल मेरी जान, ओ दिल मेरी जान, तेरे कदमों के नीचे
आ गई।
सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई.
माझी बाबाची लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
हा हा, देतो. ए दे बाबा.
तुझ्या माग माग किती गोळ त्यात गोट, पण माझ्या काळजात राहून I love you झेंडा ग. तुझ्या माग किती गोळ त्यात गोट, पण माझ्या काळजात राहून I love you झेंडा ग.
यांना घ्या.
जागून ती दिसली नाही तर मनात या भीतीचं वार सुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तू आवाज देता नाही तर लक्ष हाच पक्ष. देता मी राजा तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष. मी लागून रात रात काढील जागून, तू दिसली नाही का मनात या भीतीचं वार सुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
वहिनी, तुम्ही सर्कस मध्ये कामाला होत्या?
मी टीचर झाले आता, नवीन न्यू जॉब.
नवीन झालेत का? त्याच्या आधी सर्कस मध्ये होत्या का?
नाही नाही, मला आवड आहे अशा फंक्शनची.
हॅलो,
मागच्या वेळी मला जमलं नाही, यावेळी मला उत्सुकता होती कधी मी जाईल या कार्यक्रमात.
डान्स करून कसं वाटलं?
I love dance.
बया, आणि डान्स तर केलाच नाही तुम्ही.
मग गाणं वाजूनच नाही दिलं तुम्ही.
थांबा हो, गाणं वाजून नाही दिलं. पण तुम्ही काय केलं माहिती का? सर्कस कुणी कुणी पाहिलाय? बघितला ना? इथे या एक मिनिट. सर्कस मधल्या सर्कस डिस्का डिस्का म्युझिक द्या, ते ढाकचिक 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 असं नाही का? वेस्टर्न म्युझिक द्या. हा द्या म्युझिक.
हाय झुमका, हाय झुमका,
ए बाबा ए <laughs> झुमका, फक्त म्युझिक द्या. तुम्ही तर झुमकेच घातले मला. हा बर, हे बघा सर्कस मध्ये, हा असंच असंच द्या, असंच द्या, क्या बात आहे. हा सर्कस मध्ये काय होतं, एक मुलगी असती चायनीज नेपाळी, ती अशी येते, अशी येते, अशी येते, म्युझिक एवढंच होतं. ते वहिनीने इथं आले, आता फक्त वहिनीने म्हणलं असं केलं की झाला सर्कस. म्हणून बाकी काय नाही. वहिनी कुठलं गाणं लावायचं सांगा.
झुमकावाली पोरं.
आयला आपल्या गायकाचं नाव काय हो? सुनील चांदणे. चंद्र आला चांदणे आहे. पण तुला मनातलं कळतं काही म्हण बाबा, वहिनींच्या मनातलं गाणं गायलं होतं ना. हा चला या वहिनी, झुमका आली पोरं. हा
हाय झुमका, हाय झुमका, हाय झुमका वाले पोर, हाय नदी तडीले चालली, हाय झुमका वाले पोर, हाय नदी तडीले चालली, हाय नदी तडीले चालली, हाय नदी तडीले चालली, नदी तडीले चालली, हाय नदी तडीले चालली. मला राग्या वाग्याने जोडी पाणी पेवायला तडीले चालली, हाय झुमका वाले पोर, हाय नदी तडीले चालली, तीन नजर हाय नदी तडीले चालली.
बसा वहिनी, यांना घ्या फायनलला. गाणं चेंज करा, दुसरं गाणं घ्या, वहिनीसाठी स्पेशल गाणं घ्या. या नाही नाही चला या वहिनी घ्या. हा जलवा नको नको वहिनी. हा चला रेडी घ्या, उचला.
हो हो, पुढे जायचं तिकडं. Thank you thank you. यांना द्या स्टॅम्प द्या. हां, स्टॅम्प कुणा कुणाला मिळाला नाही? काय पाहिजे?
चान्स.
कुणाला कुणाला मिळाला नाही? तुम्हा दोघींना. काय झालं, तुम्हाला मिळालं नाही स्टॅम्प? काय पाहिजे तुम्हाला? चान्स. हां, तुम्हाला पण. चला, हां हां द्या, चला यांना. आणि कोण कोण आहेत मला हात वरती करा बरं. हा, उभे राहा, उभा राहा. हे बघा, मी अन्याय कुणावरच करत नाही. या, तुम्ही नाही गेल्या ना? नाही गेल्या ना? या, थांबा इथे खाली बसा आता. बसा खाली. हां, बसा बसा. चला रेडी, बसा. चला रे, बसा खाली.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिनी. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. जाऊनी चंदनपुराला पाहतोया बानूच्या घराला, जाऊनी चंदनपुराला पाहतोया बानूच्या घराला, भुरळ पडली येडा झाला, देव भुलून कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैंजण म्हणे तुला मी सांभाळीन.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन. डोकं फिरलं या बाईचं डोकं. जाऊन चंदन खंडोबारायाचं याडबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला न माझ्या लागलं वाघ्याला, लागलं मुरळीला न माझ्या लागलं वाघ्याला, लागलं मुरळीला न खंडोबारायाचं याडबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला न माझ्या लागलं वाघ्याला.
लागलं मुरळीला याडबाई लागलं वाघ्याला, लागलं मुरळीला याडबाई लागलं वाघ्याला.
चला धनगरवाड्यात घुसला का देव,
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, बालूच्या नादी फसला का देव, धनगरवाड्यात घुसला, बालूच्या नादी फसला का देव.
बानूच्या नादी फसला का देव, देव जमला आता.